समालोचन करताना दोनशे बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
एकोणतीस पळतोय या मैदानातला, एकोणतीस पळतोय. एकोणतीस मध्ये एकूण सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. पड्याला कडेला वाटेगावकर, आड्याला सातेवाडीकर आणि सातेवाडीकरांचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक एकोणतीस चा निकाल, एकोणतीस चा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई जाणवा प्रसन्न एस बी फॅन्स क्लब एक्केचाळ एक्केचाळ कुमारी रुद्र रिया इनामदार सातेवाडी वाकेश्वर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. बर का, ऑब्जेक्शन घेणारे त्यांची पावती आणि त्यांच्याच नावावरती त्यांचाच बैल पळालाय.
सुंदर गाडी पळाली, आता उजवीला पळाला वाकेश्वरकरांची बुलेट पळाला, डावीला पळाला रिया इनामदार, रुद्र इनामदार, आकाश शिंदे, भैया साहेब ग्रुप सातेवाडी.